Welcome. मी एक तंत्रस्नेही शिक्षिका आपणा सर्वांचे स्वागत करते. आपल्या सगळ्यांना आपली शाळा डिजिटल शाळा बनवायची आहे ना, त्यासाठी अत्यंत उपयुक्त ॲप आहे किड्स स्लेट. हे आहे किड्स स्लेट ॲप की जे आपल्याला प्ले स्टोअरमधून अगदी मोफत मिळते. यामध्ये एक ब्लॅक कलरची स्लेट देण्यात आली आहे की ज्यावर आपण केवळ बोटांनीसुद्धा लिहू शकतो. मुलांना वाटतं आपल्या बोटामध्ये जादू आहे आणि आपण याला फुलीचं बटन दाबलं की कट करू शकतो. आता मी घेते जांभळा रंग, कट, पिवळा, हिरवा. मला वाटले की हे चित्र मला सेव्ह करायचे आहे, तर मी सेव्ह बटनवर क्लिक करेल. कट, हिरवा, कट. यामध्ये वेगवेगळे रंग पण देण्यात आलेले आहे. लाल, हिरवा, कट. यामध्ये आपल्याला वेगवेगळे चित्र इथं दिसून येत आहेत. त्यामध्ये समजा आपण टोमॅटो सिलेक्ट केला, या टोमॅटोला आपण मोठं करू शकतो, लहान करू शकतो, त्याला कुठे पाहिजे तिथे आपण हलवू शकतो. तिथे आपण लिहू शकतो टी फॉर टोमॅटो. कट, झाड. इथे वेगवेगळे टेक्स्चर्स देण्यात आलेले आहे. त्याला आपण केवळ टच करून आपल्या बोटांच्या जादूनी आपण लिहू शकतो झ झाड. त्याला आपण सेव्ह करू शकतो.
कट. यामध्ये ए बी सी डी देण्यात आलेली आहे. अक्षर लिहिण्याचं डायरेक्शन देण्यात आलेलं आहे. केवळ बकेटवर टच करून आपल्याला हवे ते कलर फिलअप करता येतात. कट. नंबर्स देण्यात आलेले आहे, त्याचं लिहिण्याचं डायरेक्शन पण देण्यात आलेलं आहे. यावरून आपली मुलं त्याच्यावरनं गिरवू शकतात. Six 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 six. आपण मुलांना एखादा अक्षर लिहून त्याच्यावर गिरवायला देऊ शकतो. A, A for apple, A, A for apple. केवळ कलरला टच केलं तरी आपण लिहू शकतो. A, A for apple, A, A for apple. आहे ना बोटांची किमया? A for apple, A for apple, A for apple. Save. Save केलेले चित्र आपण ओपन करून पाहू शकतो. पहा, मी अनुस्वारांचे शब्द लिहिलेले आहेत. एक दोन, A B C D, pictures. छान आहे ना ॲप? Thank you.